नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS pension धारकांसाठी मोठी खुशखबर, मासिक पेन्शन 1000वरून 3000 झाली अशी मोठी अपडेट आजची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. बातमी सविस्तर समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPFO कडून आज एक खुशखबर मिळाली आहे की कर्मचाऱ्यांची मासिक पेन्शन वाढणार. या बातमीने सर्व कर्मचारी वर्गात अगदी आनंदी वातावरण निर्माण झाले आहे, कारण की खूप कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात लागणारा खर्च सुद्धा या मासिक पेन्शनमधून निघत होता. आता त्यांना समाधान मिळालेलं आहे. चला तर पाहूया संपूर्ण माहिती विस्ताराने. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक मोठी घोषणा केली. मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. नुकतीच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक मोठी घोषणा केली आहे. माहिती देताना सांगण्यात आले की EPFO सदस्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला असून या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. आज आम्ही तुम्हाला याबद्दल माहिती देणार आहोत. EPFO कर्मचाऱ्यांना मोठी भेट. मित्रांनो, EPFOने किमान मासिक पेन्शन रक्कम वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. EPFO pension enhancement scheme देखील चालवली जात आहे. या योजनेअंतर्गत किमान पेन्शन रक्कम 1000 रुपये प्रति महिना आणि प्रस्तावित किमान रक्कम ही 3000 रुपये प्रति महिना आहे. 65 लाख पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. मित्रांनो, EPFO pension enhancement scheme अंतर्गत जारी करण्यात आलेल्या नवीन प्रस्तावानुसार किमान मासिक पेन्शनची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेतला जात आहे. ती 1000 रुपयावरून 3000 रुपये केली जाऊ शकते अशा अनेक बातम्याही वेगाने व्हायरल होत आहे. सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना या निर्णयाचा लाभ अपेक्षित आहे. मात्र ही योजना कधी लागू होणार हे अद्याप जाहीर करण्यात आलेले नाही. मात्र ही योजना लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे. अर्ज प्रक्रिया काय आहे पहा मित्रांनो. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. येथे पेन्शन वाढीसाठी अर्ज करा हा पेन्शन पर्याय पेन्शन विभागात दिसेल. आता तुम्हाला तुमच्या UAN आणि पासवर्ड टाकावा लागेल. या दरम्यान आवश्यक माहिती प्रविष्ट करा आणि सर्व कागदपत्रे अपलोड करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक नंबर मिळेल. ते नंबर तुम्ही तुमच्याकडे सेव्ह करा, त्याचा भविष्यात वापर करता येऊ शकतो. नंतर तुमची पेन्शन वाढीचा एक SMS येणार की तुमची प्रक्रिया सक्रिय झालेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.